मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta Kadam. काल राज ठाकरे यांची फार महत्त्वाची सभा झाली. राज ठाकरे यांनी काल काय काय बोललेले आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेच, पण या सगळ्या त्यांच्या सभेमधलं सगळ्यात महत्त्वाचं ते जे बोललेले आहे ते पहिल्यांदा तुम्ही ऐका. आणि मला खरंच आता वाटायला लागलंय की राज ठाकरे यांना भाजपची नस कळलेली आहे किंवा यांचा हेतू काय आहे हा कळलेला आहे. एक मिनिटासाठी हे बघा.
संपूर्ण महाराष्ट्र, ही महाराष्ट्रामधली सगळी शहरं ही अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत.
महाराष्ट्राची शहरं अदानी अंबानीला आंदण म्हणून द्यायची आहेत. आज खऱ्या अर्थाने मी म्हणते की महाराष्ट्रामध्ये पण अनेक नेते हे अदानी आणि अंबानीचं नाव घ्यायला घाबरत आहेत. फक्त राहुल गांधी एकटे सांगत आहेत की काय देशामध्ये चाललेलं आहे आणि जी खरी परिस्थिती आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी हे बोलून आपल्या सगळ्यांना हे सांगितलेलं आहे. पुढे ते काय म्हणतात पहा.
मी मागे तुम्हाला सांगितलं होतं, त्या आपल्या मीरा भाईंदरच्या माझ्या सभेमध्ये मी सांगितलं होतं की काय चालू आहे आता यांचं. ठाणे जिल्हा हातामध्ये आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही, म्हणून तिकडनं सगळी अख्खी सगळी सुरुवात चालू आहे. ती पालघर पासून सगळी सुरू आहे. तिथे ज्या इमारती उभ्या राहतात त्या इमारतीमध्ये लोक.
थोडक्यात तुमच्या लक्षात आलंय की मुंबई हातामध्ये येण्यासाठी ठाण्यापासून त्यांनी सुरुवात केली आणि ठाण्यापासून म्हणजे पहिल्यांदा त्यांनी ठाण्याची रिक्षाच घेतली आणि नंतर आता इथून पुढे जे काही मुंबईमध्ये हे करत आहेत मला एकदम पटलं. म्हणजे आता गेल्या 3-4 महिन्यापासून आपण बघत आहोत की राज ठाकरे यांचा सगळा टोन बदललेला दिसतोय आणि याच्यामध्ये ते फार महत्त्वाचं बोलत आहे आणि फार आता आशा वाटायला लागलेली आहे की महाराष्ट्र हा खरं तर पोखरून टाकलेला आहे भाजपने. तुम्हाला माहीतसुद्धा नाही, आपल्याला ते हिंदू हिंदू असं इकडचं चॉकलेट दाखवलं आणि इकडे महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या जमिनी अदानी, अंबानी आणि गुजराती व्यापाऱ्यांच्या घशामध्ये घातलेल्या आहे. ही रिॲलिटी आहे. तुमच्या ओळखीचं कोणी कोकणात असेल, तुमच्या ओळखीचं कोणी अंबानी किंवा अदानीच्या कंपनीत काम करत असेल ना, त्यांना विचारा. सगळ्यांना माहीत नसेल पण कोर लोकांना माहिती आहे. मला नेहमी फोन येतात या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांचे की ताई आम्ही पब्लिकली हे सांगू नाही शकत, पण आम्हाला तुमच्या कानावर हे घालायचंय की हे होतंय. ह्यूज हजारो हजारो एकरची शेती, कोकणामधली जमिनी, तिथले पहाड, डोंगर हे या मोठ्या या उद्योगपतींना दिल्या जात आहेत आणि हे इतर कुठलेही पक्ष सत्तेत असताना होत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणावर आज महाराष्ट्रामध्ये होत आहे.
Raj Thackeray या कालच्या सभेमध्ये काय काय बोललेले आहे हे आपण पाहूया. म्हणजे त्यांची त्या नेहमीच्या स्टाईलनुसार त्यांनी लाव रे तो व्हिडिओ करत खूप व्हिडिओ लावले. एक त्यांनी नरेंद्र मोदी यांचा, ते जेव्हा भारताचे पंतप्रधान नव्हते तेव्हाचा व्हिडिओ दाखवला. त्याच्यात मोदीजी म्हणतायत की इलेक्शनमध्ये घोटाळे आहे, निवडणुका आल्या कीच कशा दंगली होतात आणि निवडणूक आयोगाला आम्हाला आवाहन करायचं आहे की ह्या निवडणुका नीट घ्या, हे करा ते करा. Raj Thackeray म्हणतात ते जे 2014च्या आधी बोलत होते तेच मी आत्ता बोलतोय, पण आता आपण बोलायला लागलो की उत्तर द्यायला फडणवीस येतात, उत्तर द्यायला बावनकुळे येतात, भाजपचे लोक येतात. Raj Thackeray म्हणतात की हे का चिडतात ते? ते म्हणतात हे चिडत आहेत कारण यांनी शेण खाल्लं, लिटरली शेण खाल्लं हा शब्द त्यांनी वापरला. तुम्हाला राग येतोय कारण शेण खाऊन ठेवलेलं आहे. आणि ते म्हणतायत की हीच माणसं आहे जी आपल्या सगळ्यांना घुलवत आहेत. त्यांनी भाजपने देशभरामध्ये स्थानिक पक्ष कसे संपवले याचंही चित्र मांडलं आणि हे खरंय. म्हणजे मी सतत जे बोलत असते की जसं आपण लहान लेकराला घुलवायचं असेल तर आपण म्हणतो ते बघते ते इकडे तिकडे काहीतरी पाखरू बघते पाखरू, मग ते लेकरू तिकडे बघतं, आपण लगेचच त्याच्या जवळचं जे काय आहे ते बाजूला करतो त्यांनी खाऊ नये म्हणून. ते तसंच आपल्याला भाजपने केलेलं आहे. ते बघा ते मुस्लिम मुस्लिम ते आपल्या अंगावर येत आहेत, ते आपल्या धर्माला धोका करतायत, बघा बघा तिकडे सगळे हिंदू मूर्ख येड्या डोक्याचे ज्यांचा मेंदू गुडघ्यात आहे ते हा हा मुसलमान मुसलमान असे करत तिकडे बघतात. आणि भाजप काय करते, इथल्या जमिनी या अदानी आणि अंबानी आणि या मोठ्या मोठ्या सगळ्या उद्योगपतींना देत आहे. तुम्ही म्हणाल की अंबानी आणि अदानी तर आधी पण होतं, काँग्रेसच्या काळात पण ते होतेच, हो होते ना. मी ओळखते अनेक लोकांना की जे या कंपन्यांमध्ये काम करतात. ते म्हणतात आधी पण होतो पण आधी एवढं फेवरेटिझम नव्हतं आणि आता असं का झालंय तर भाजप जिथून येतं, संघाची आयडिओलॉजी, त्यांच्या त्या पुस्तकामध्ये रूलबुकमध्ये लिहिलेलं आहे की हुकुमशाही आणायची असेल, ही वर्णव्यवस्था आणायची असेल आणि लोकशाही पद्धतीने आणायची असेल तर पैसा लागेल. पैसा कोण देईल? उद्योगपती देतील. मग खूप साऱ्या उद्योगपतींकडून पैसा येईलच याची काही गॅरंटी नसते, म्हणून काही महत्त्वाचे उद्योगपती हे इतके मोठे करायचे, इतके मोठे करायचे की त्यांच्याकडून आपल्याला सतत पैसे येत राहतील. हे पैसा लोकांमध्ये वाटायचा, लोकांना पैसे वाटले की लोक तुम्ही सांगाल त्याला मत देतात. आणि असं करत करत हे काय करतात, महाराष्ट्र असा त्यांनी पोखरलाय, देश त्यांनी पोखरून ठेवलेला आहे आणि सत्तेमध्ये आज हे बसत आहेत. म्हणजे यांनी फक्त जमीन नाही घेतली, नोकऱ्या पण कशा घेतल्या हे मी कालच व्हिडिओत सांगितलंय. अनेक ठिकाणी UPSC आणि MPSCमध्ये मला आज सकाळीच फोन आला होता. ओपन कॅटेगरीतल्या सगळ्या जागा भरल्या गेल्या, बाकीच्या कॅटेगरीतल्या म्हणतात की अरे आम्ही होतो, सिलेक्ट झालेलो होतो, आम्ही परीक्षा दिली, तरी ते म्हणतात कॅन्डिडेटच सापडला नाही.
हे कॅन्डिडेट जाऊन तिथे इंटरव्ह्यू देऊन आले तरी पण फायनल याच्यामध्ये म्हणतात कॅन्डिडेट सापडला नाही, सुटेबल नव्हता. आज सकाळी मला उठल्याबरोबर फोन आलेला आहे आणि हे सगळीकडे होत आहे. तर एकीकडे उद्योगपती मोठे करून ठेवायचे, दुसरीकडे या सगळ्या संस्थांमध्ये एकाच जातीचे लोक भरून ठेवायचे, हे होतं आहे. आणि त्यामुळे हे ज्या काही गोष्टींचा वापर करताय त्याच्यासाठी EVM मशीनचा वापर करताय, त्याच्यासाठी इलेक्शन कमिशनचा वापर करताय. आज राज ठाकरे यांनी जे कालच्या भाषणामध्ये सांगितलं हे फार महत्त्वाचं होतं. लोकांनी ठीक आहे म्हणजे राज ठाकरेंवर टीका केलेली आहे की काय तुम्हाला आत्ता जाग आली, लोकसभेच्या वेळेला तुम्ही मोदी मोदी केलं, मोदींना मत द्या म्हटलं आणि आता तुम्ही म्हणता की त्यांना हे नका करू. आणि राज ठाकरेंचं काल एक महत्त्वाचं अजून एक वाक्य आलं, ते म्हणतात भाजपला मतदान करणारे मराठी लोक आहेत, मला त्यांना सांगायचं आहे की हा गुजरातचा वरवंटा महाराष्ट्रावर फिरेल ना तेव्हा तुम्हालाही त्याखाली घेतले जाईल. गुजरातचा वरवंटा महाराष्ट्रावर फिरवला जाईल तेव्हा सगळेजण येतील, जे आज भाजपला मतदान करतायत ते सुद्धा येतील. हे फार महत्त्वाचं राज ठाकरे यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे, आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये इतके अर्थ दडलेले आहे. थोडा जरी आपण विचार केला ना तर मुंबईतल्या लोकांना हे फार चांगलं माहिती आहे. मोठ्या प्रमाणावर गुजराती इथे आलेत मुंबईमध्ये, जागा घेतल्या, कॉलनीज वसवल्या आणि आता या ठिकाणी ते मराठी लोकांना घर पण देत नाहीत. आणि हे असं असं वाढत जात आहे. म्हणजे ही मुंबई महाराष्ट्रीयन लोकांची सगळ्यांचीच आहे, पण इथंच मराठी व्यक्तींना सुद्धा डावललं जातं. ते मराठी भाषा बोलायला तयार नाहीत हे तर आपण बघतोच आहोत. ठीक आहे, भाषा येत नसेल एखाद्या व्यक्तीला ते आपण समजू शकतो, पण राहायला घर नाकारणे, नोकऱ्या नाकारणे आणि हे नाकारत असताना त्यांना कॉन्फिडन्स असणे की नाही दे तुम्हाला नोकरी, काय करायचं ते करून घे, याचं एकमेव कारण आज सत्तेत बसलेले हे लोक आहेत आणि त्यांचं त्यांना अभय आहे. इलेक्शनवर ते बोललेले आहेत की कशा प्रकारे बोगस याद्या तयार झालेल्या आहेत. राज ठाकरे म्हणतात नका घेऊ इलेक्शन्स, आम्ही नाही आहे होणार, कारण ऑलरेडी मॅच फिक्स झालेली आहे, सगळं ठरलेलं आहे, हे ते काल बोलले. ते म्हणतात यांचे कोण निवडून येणार आहे हे त्यांनी ठरवून टाकलेलं आहे. त्यांनी सांगितलं की माझ्याकडे प्रूफ आहे 96 लाख खोटे मतदार महाराष्ट्रामध्ये कसे आले याचे. मुंबई, ठाणे, नाशिक प्रत्येक शहरामध्ये 5-5, 7-7 लाख बाहेरून वोटर्स ॲड केले गेलेले आहेत बोगस. मतदान झालं की त्यांचे नावं हटून जातात. मग ते म्हणतात बाकी सामान्य नागरिकांनी कशासाठी रांगेत लागायचं? मी सुद्धा मतदान आलं की गावाकडे जाते, त्याबरोबर मतदानाच्या दिवशी गाड्या बंद केलेल्या असतात यांनी, की गावागावातून लोक येऊ नये मतदान करायला म्हणून.
आणि अजूनही काही मूर्ख लोक आहेत बहुजन समाजातले, ते त्या भाजपकडून तिकीट मिळतंय म्हणून उभं राहायचंय त्यांना. अरे मूर्खांनो, तुम्हाला तिकीट मिळतंय म्हणून तुम्ही उभे राहत असाल ना, तुम्ही सगळ्यात मोठे गद्दार आहात. तुम्हाला अजूनपर्यंत यांचं षडयंत्र समजलेलं नाहीये. हे देशाला पोखरण्याचं मोठं षडयंत्र. काळ बदललेला आहे, तुम्हाला ते दिसू देत नाहीये, पण खरोखर आपण म्हणजे रात्र वैऱ्याची आहे जागे व्हा असं म्हणायला सुद्धा जागा नाहीये. किती म्हणत राहायचं आहे रात्र वैऱ्याची आहे. ते इतके घुसलेले आहेत आतमध्ये, इतके तुमच्या सगळ्या गोष्टींमध्ये घुसलेले आहेत की म्हणजे अवघड करून टाकलेलं आहे. पण तरीही या परिस्थितीतही अजूनही आपण बोलत राहिलो तरच काही ना काही सोल्युशन आहे. नाही तर या देशामध्ये त्यांना वाटतच नाही कोणी शिकावं. कॉलेजचे सिलेबस जाऊन बघा, शाळा बंद केलेल्या आहेत 14,000. कॉलेजमध्ये सिलेबस असे टाकलेले आहेत की तुम्ही अभ्यासच करू नये, जेणेकरून तुमची अभ्यासबुद्धी, चिकित्सक वृत्ती वाढू नये. शाळेमध्ये ते 8वीपर्यंत नापास न करण्याचं जे धोरण होतं ना, ते पथ्यावर पडलंय बहुजनांच्या. अभ्यास करणारे 3% लोकांनी अभ्यास केला, त्यांनी मार्क मिळवलेत. बाकीचे सगळे बहुजन नापास होणार नाही म्हणून अभ्यासच नाही केला. बेसिक कच्चं ठेवलं तुमचं. आता तो एवढा मोठा वर्ग पुढे जाणार, ज्यांना सायन्समधलं बेसिकच कच्चं आहे, इंग्रजी वाचायला पण प्रॉब्लेम येतो आहे, शिकून समजून घ्यायला प्रॉब्लेम येतो आहे, ती पिढी काय करणार आहे? हे पॉलिसी नसती आणली त्यांनी, पोरांनी अभ्यास केला असता नापास होऊ नये म्हणून अभ्यास केला असता तर ती अभ्यास करण्याची सवय लागली असती आणि काहीतरी पुढे घडू शकलं असतं. पण हे जे सगळं चाललेलं आहे हे Raj ठाकरे यांना आता कळलंय. अनेक लोकांना खूप उशीर लागला, मलाही खूप उशिरा कळलं, मला खूप वाईट वाटतं त्याचं. मला असं वाटतं आपण जागे झालो पाहिजे. आणि मग त्यांनी ते मोदींचा व्हिडिओ दाखवला आणि त्या अजित पवार गटाच्या एका आमदारांचा, शिंदे गटाच्या आमदारांचा, भाजपच्या आमदारांचे व्हिडिओ दाखवले, ज्याच्यामध्ये ते मान्य करतायत की एवढे एवढे बोगस नावं या लिस्टमध्ये आहेत. मग Raj ठाकरे म्हणतात कशासाठी निवडणुका लढायच्या. आणि त्यांनी काही सामान्य नागरिकांचे सुद्धा व्हिडिओ दाखवले, ज्याच्यामध्ये सामान्य नागरिक म्हणतायत की प्रामाणिकपणा राहिला नाही, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. हे सगळं कालच्या या सभेमध्ये, कालच्या या त्यांच्या भाषणामध्ये पाहायला मिळालं. तुम्ही ते भाषण पाहिलं नसेल नक्की ऐका आणि जागे व्हा. आपल्याही मित्र मैत्रिणीला प्रत्येकाला फोन करून सांगा, नीट समजून सांगा. अजूनही वेळ गेलेली नाहीये. ती गेली तर तो जो वरवंटा येतोय ना गुजराताचा, तो सगळ्यांच्या अंगावर जाईल. आज खूप लोक भरडले गेलेले आहेत, खूप लोक. शेतकरी तर इतकं नुकसान झालं, अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे गेलेले नाही आहेत. दिवाळी आलेली आहे, दिवाळीच्या आधी हे देणार होते, काय दिलं कोणाला माहिती. तर हे सगळं याच्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.